नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र पत्रकार संघाचा बीड जिल्हा अध्यक्ष म्हणून गेल्या 8 वर्षापासून मी कार्य करत आहे आणि गेवराई शहरामध्ये गेल्या 4 वर्षापासून मूकनायक आणि दर्पण दिनानिमित्त गेवराई शहरामध्ये जिल्हास्तरीय पुरस्कारांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने याही वर्षी मूकनायक आणि दर्पण दिनानिमित्त विविध पुरस्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सोमवारी सकाळी 11:30 वाजता सिंधी भवन या ठिकाणी हा पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि या पुरस्कार वितरण सोहळ्याचे जे पुरस्कार प्राप्त मान्यवर आहेत त्यामध्ये गेवराई येथील साप्ताहिक प्रकाश आधारचे मुख्य संपादक सुनील रावजी पोपळे साहेब यांना आपण मूकनायक या पुरस्काराने सन्मानित करीत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे गेवराई तालुका अध्यक्ष अंकुशरावजी आतकरे यांना दर्पण या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. किनगावचे सरपंच रामप्रसाद साळक यांना आदर्श सरपंच या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. त्याचबरोबर सिरसमार्ग येथील सरपंच सुरेश मारकड यांना देखील आदर्श सरपंच या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. चिखली वडगावचे पॅनल प्रमुख तथा उद्योजक साईनाथ सुरवशे यांना देखील उद्योगरत्न नावाने या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिरदेवीतील डॉक्टर मारुती गरड यांना आरोग्य सेवा या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. बंगाली पिपळा येथील ग्रामपंचायतचे सदस्य तथा उद्योजक राजू तात्या जहांगीरदार यांना देखील उद्योगरत्न या नावाने सन्मानित करण्यात येणार आहे. भोसगाव येथील रहिवासी आहेत, उमापूर या ठिकाणी आरोग्य सेवा गेल्या 7-8 वर्षापासून करणारे डॉक्टर बळीराम काळे यांना आरोग्य सेवा रत्न या नावाने सन्मानित करण्यात येणार आहे. धारावंटा येथील रहिवासी सतीश अण्णा शेळके यांना कृषी रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. वडगाव येथे गेल्या 11 वर्षापासून शिक्षक म्हणून जे कार्य करत आहेत असे भीष्मा घोडके यांना आदर्श शिक्षकाने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर काठोडा जिल्हा परिषद शाळेचे सहशिक्षक भारत शिंदे यांना देखील आदर्श शिक्षकाने सन्मानित करण्यात येणार आहे. पाचगाव येथील मुख्याध्यापक आहेत त्यांना देखील आदर्श शिक्षकाने सन्मानित करण्यात येणार आहे. तुकाराम पवार हे गेल्या 8-9 वर्षापासून पाचेगाव या ठिकाणी सेवा देत आहेत. चांगल्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आपण यावर्षी जे गेवराई भूषण नावाचा जो पुरस्कार यंदा आपण नव्यानेच देत आहोत, असे शारदा कोचिंग क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी वराड सर यांना गेवराई भूषण या पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर राहेरी तालुका गेवराई येथील दाम्पत्य आहेत ज्ञानोबा जानकी फलके यांना आपण आदर्श माता-पिता या पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहोत. हा पुरस्कार सोहळा दिनांक 24 फेब्रुवारी सोमवार रोजी सकाळी 11:30 वाजता सिंधी भवन या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते डॉक्टर मुरहरी केळे, संत साहित्याचे गाडे अभ्यासक आहेत, महाराष्ट्र राज्य महावितरण कंपनीचे माजी संचालक आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून दैनिक झुंजार सेनापतीचे संपादक सोमनाथरावजी पाटील मुंबई हे या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. हा जो पुरस्कार वितरण सोहळा ज्यांच्या हस्ते होणार आहे असे नवनिर्वाचित आमदार विजयसिंह शिवाजीराव पंडित, माजी राज्यमंत्री बदामराव आबा पंडित, माजी आमदार लक्ष्मण अण्णा पवार, गेवराईचे तहसीलचे तहसीलदार संदीपजी खोमने साहेब, DYSP Neeraj Rajguru आणि नायब तहसीलदार संजय सोनवणे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गेवराई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर साहेब, चकलांबा पोलीस स्टेशनचे ठाणे प्रमुख संदीप पाटील, त्याचबरोबर तलवाडा पोलीस स्टेशनचे सोमनाथरावजी नरके साहेब, सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे असे इंजिनियर विष्णुदादा देवकते, संजय गांधी निराधार योजनेचे गेवराई तालुका अध्यक्ष दादासाहेब घोडके, माजी नगराध्यक्ष महेश अण्णा दाभाडे, उद्योजक ॲडव्होकेट संजय भाऊ काळे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण गेवराई तालुका अध्यक्ष रवींद्र बाप्पा गाडे, रिपाईचे तालुका अध्यक्ष किशोरजी खांडेकर, गुळज येथील आदर्श सरपंच विश्वनाथ सोनवणे, चर्मकार महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष रवींद्र नाना बोराडे आणि प्रदेश महामंत्री भाजपा PT Chavan sir हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आपल्याला दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आपणास आवाहन करत आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी सोमवारी सकाळी 11:30 वाजता सिंधी भवन या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी हा कार्यक्रम वेळेवर होणार असल्याने आपण सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावं. पुरस्कार प्राप्त मान्यवरांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार आपला गुणगौरव आणि सन्मान स्वीकारण्यासाठी उपस्थित राहावं, असं आव्हान मी महाराष्ट्र पत्रकार संघाचा जिल्हा अध्यक्ष तथा दैनिक संघर्ष योद्धाचा मुख्य संपादक बापूसाहेब हुमरे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्ह्याचे सचिव चक्रधर घोडके असं आव्हान आम्ही करत आहोत. धन्यवाद.